मी Uttam Pawar, Perfect Computer Accounting Institute, Bindu Chowk, कोल्हापूरमध्ये मी सहर्ष स्वागत करतो आपलं. मित्रांनो, आज आपण बेसिक कन्सेप्ट ऑफ अकाउंटिंगमध्ये आज आपण दोन कन्सेप्ट महत्वाच्या बघायच्या आहेत. त्या म्हणजे पहिले Goods आणि Assets. अकाउंटिंग करत असताना आपल्या बिझनेसचे Goods कोणते आणि Asset कोणत्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा, तर Goods म्हणजेच काय, तर आपल्या व्यवसायामध्ये जे नेहमी किंवा प्रामुख्याने आपण खरेदी विक्री करतो त्याला आपल्या व्यवसायाचे तुम्ही Goods असं म्हणायचं. बघा, परत एकदा सांगतो, आपल्या व्यवसायामध्ये नेहमी किंवा प्रामुख्याने खरेदी विक्री केली जाणारी वस्तू म्हणजेच आपल्या व्यवसायाचे Goods होय. म्हणजे उदाहरणार्थ जर एखादा कापड व्यापारी असेल तर कापड व्यापाऱ्याचे Goods कोणते होतील? कापड, कारण तो नेहमी खरेदी विक्री काय करतो? कापड. समजा एखादा मेडिकल स्टोअर असेल तर मेडिकल स्टोअरच्या दृष्टीनं Goods कोणते, तर मेडिसिन्स हे त्यांचे काय झाले? Goods झाले. ओके, आता दुसरी कन्सेप्ट आहे Asset. आता Asset म्हणजे काय, ज्याला मराठीमध्ये आपण मालमत्ता असं म्हणतो. तर बघा, आपला जो काही व्यवसाय आहे तो व्यवसाय चालवण्यासाठी आवश्यक, आपल्या व्यवसायाला नेहमी सहाय्यभूत ठरणारी आपल्या व्यवसायाच्या मालकीची मौल्यवान वस्तू म्हणजेच आपल्या व्यवसायाची Asset. बघा, परत एकदा सांगतो, आपला व्यवसाय चालवण्यासाठी आवश्यक, व्यवसायाला सहाय्यभूत ठरणारी व्यवसायाच्या मालकीची मौल्यवान वस्तू म्हणजेच व्यवसायाची Asset. उदाहरणार्थ बिल्डिंग. मग व्यवसाय चालवण्यासाठी आपल्याला बिल्डिंग आवश्यक आहे, पण ही बिल्डिंग जर आपल्या मालकीची असेल तर त्याला आपण Asset असं म्हणतात. जर तुम्ही तुमच्या बिझनेससाठी बिल्डिंग रेंटवरती घेतली असेल तर त्या बिल्डिंगला तुम्ही Asset म्हणू शकत नाही, जरी ती तुम्ही तुमच्या बिझनेससाठी वापरत असाल तरी सुद्धा. ओके, तर जर ती तुमच्या मालकीची असेल तर त्याला आपण काय म्हणू? Asset असं म्हणू. जर आपण एखाद्या कापड दुकानदाराचं उदाहरण घेतलं तर बिल्डिंग ही त्याची Asset होईल, कारण त्याचा व्यवसाय चालवण्यासाठी त्याला बिल्डिंग आवश्यक आहे. बघा, त्याला कापड ठेवण्यासाठी फर्निचर लागतं, हे फर्निचर जर त्यानं स्वतः तयार केलं असेल बिझनेससाठी तर ते त्याचं Asset होईल. त्याच्या इथं कॉम्प्युटर असेल, प्रिंटर असेल, लॅपटॉप असेल, त्याची गाडी असेल, मोबाईल फोन असेल, त्याची एखादी मशिनरी असेल, या सर्वांना काय म्हणणार आपण? Asset असं म्हणणार. ओके, आता बघा, जर तुम्ही टॅलीसारख्या सॉफ्टवेअरमध्ये अकाउंटिंग करत असाल तर अकाउंटिंग करत असताना जे काही आपले Assets असतात किंवा जे काही आपले अकाउंट्स असतात त्यांना ग्रुप्स द्यावे लागतात. ह्या ग्रुप्समध्ये ज्यावेळी आपण ॲसेटचा ग्रुप देतो तिथं टॅलीमध्ये तुम्हाला दोन ग्रुप्स असतील, एक करंट Asset आणि दुसरं फिक्स्ड Asset. म्हणजे काही ॲसेटना तुम्हाला करंट Asset ग्रुप द्यावा लागतो, काही ॲसेटना तुम्हाला फिक्स Asset ग्रुप द्यावा लागतो. आता करंट Asset कशाला ग्रुप द्यायचा, तर ऍक्च्युली करंट Asset म्हणजे काय, तर ज्या ॲसेटचे एका वर्षाच्या आत पैशामध्ये रूपांतर होते, त्या ॲसेटला तुम्ही करंट ॲसेट असं म्हणायचं. म्हणजे बघा, ज्या ॲसेटचे एका वर्षाच्या आत पैशामध्ये रूपांतर होते. ॲक्च्युली कसं आहे बघा की ॲसेट म्हणजे फक्त मालमत्ताच नाही, जर जे आपलं येणं असतं त्याला सुद्धा आपण ॲसेट म्हणतो. उदाहरणार्थ, आपण याच्या अगोदर डेटर्स ही कन्सेप्ट बघितलेली आहे. तर ज्या व्यक्तीकडून आपल्या व्यवसायाला येणं असतं त्याला आपण डेटर्स म्हणतो. तर ते जे काही डेटर्सकडून येणं आहे ते सुद्धा आपलं ॲसेट. किंवा आपल्याकडे जो काही स्टॉक शिल्लक असतो तो स्टॉक सुद्धा आपण काय म्हणतो, त्याला करंट ॲसेट म्हणतो, की त्याचं एका वर्षाच्या पैशामध्ये रूपांतर होतं. आता फिक्स ॲसेट म्हणजे काय, की आपल्या व्यवसायामध्ये वापरण्यासाठी ज्या स्थावर सगळ्या मालमत्ता आपण खरेदी केलेल्या असतात त्या सर्व स्थावर स्वरूपाच्या मालमत्ता म्हणजे फिक्स ॲसेट होय. जसे की तुमच्या इथे कार, बिल्डिंग, तुमचं फर्निचर, कोणतीही तुमची मशिनरी असेल, या सर्वांना तुम्ही फिक्स ॲसेट टॅलीमध्ये ग्रुप्स द्यायचे असतात, ते फिक्स ॲसेट म्हणतो. आणि तुमचे बाकी बिल्स रिसिवेबल वगैरे असतील, किरकोळ जी येणी असतील, आउटस्टँडिंग इन्कम असतील, याला तुम्ही काय करता, टॅलीमध्ये करंट ॲसेट असे ग्रुप देता. Okay, thank you.